तर कसं काय पब्लिक, तर नवीन व्हिडिओ मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय बघा आदमापूरला. तर आजचा दिवस लय खतरनाक आहे, कारण आज भरपूर काम आहेत आपल्याला. आता आम्ही चाललोय आदमापूरला. आदमापूरला जायची इच्छा नव्हती, खरं ओम्याला म्हटला, म्हणजे मी काय तर एक मनात ठरवलेलो की जायचं नाही. मग ओम्या बी म्हणल्याला आणि अनेक मेंबर म्हणलेला मला जाया आदमापूरला म्हणून. तर आता नाही कसं म्हणायचं म्हणून आम्ही परत आलोय बघा. आता ओमनं म्हटला जाया, आता गाडीत पेट्रोल पेट्रोल टाकलोय आम्ही. आता चाललोय, आलोय पुढे वाटलाय. आता इथनं जाणार आहे आदमापूरला. ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, संपला इथे. तर आता आम्ही चाललेलो आदमापूरला आणि इथं वाटत असला वाईट ऍक्सिडेंट झाला आहे. पब्लिक सगळी मेल्यात, लय घाण. पोलीस थांबू देणार. असला घाण ऍक्सिडेंट झाला आहे, लय घाण झाला आहे.
200 बकरी मेल्यात, 200.
थांबू देना तिथं, गर्दी झाल्या भयंकर. पोलीस गाड्या आल्या. तर आता आम्ही पोचले बघा आदमापुरात आणि गाडी बिडी लावले नारळ गोष्टी सरसरीत.
आदमापुरात गेल्यावर सगळ्यात पहिला आम्ही पाय धुवून घेतोय बघा आणि पाय धुवून घ्यायचं डायरेक्ट येऊन, कारण इथं गर्दी नसत्या.
तर आता आम्ही बाहेरनच दर्शन घेतलोय. आता आंबेला यायला चाललोय आम्ही. तुमचा एक व्हिडिओ मारलोय सिनेमॅटिक. आता गर्दी नाही आहे, जरच गर्दी असत्या म्हणजे जर आमच्या आज रविवार आहे. घेतलाय पेला ओम घालाय बघा कसं सरसरीत पेला भरून द्यालाय. आहे बघा कसा आहे. नारळच पडला नाही, आंबेल प्यायला आलाय.
गाव लक्षात नाही हो.
विषय टॉपचा येणे. पोरं बघा कशी बसल्या ही दोघ जण. नुसता पेले घेऊन आंबेल बी प्यायचं नाही, तिथे पेला धुवून बी ठेवावं लागते. तर आता आम्ही चाललोय बघा घरला. इथनं आपल्याला जायचं अजून पुढे भरपूर कामं आहेत. दर्शन तर झालेलं आहे आमचं. आता इथनं जायचं आहे घरला आणि जायचं शूट करायला. संपला.